जय शिवराय पब्लिक, श्री स्वामी समर्थ. तुम्ही पाहू शकता मी आलेली आहे रानामध्ये. रानामध्ये आल्यानंतर मला आज काढायचे होते टोमॅटो, कारण तर की शनिवारचा बाजार असतो आमच्याकडं, म्हणून मला टोमॅटो काढायचे होते. मी टोमॅटो काढून ठेवले एका साईडला आणि टोमॅटो काढून झाल्यानंतर मी पाहत होते, कारण तर की पावसामुळे एवढं जास्त टोमॅटो आहे ना माझ्या टोमॅटोच्या झाडांना, पण पावसामुळे ते पूर्ण माझ्या वेली खाली झुकलेले आहेत आणि टोमॅटो पण खाली चिकटल्यामुळं जे एकदम जास्त प्रमाणामध्ये टोमॅटो खराब झालेले आहेत आणि सडलेले पण आहेत. हिरव्या पण टोमॅटो एकदम सडून गेलेले आहेत. आणि इकडच्या साईडला मिरची आहेत, तर मिरचीमध्ये पण मिरच्या या जास्त पाणी लागून खराब झालेले आहेत, कारण तर की पूर्ण झाडं हे खालच्या साईडला झुकलेले आहेत मिरच्यांचे पण. आणि तुम्ही पाहू शकता टोमॅटो इतके छान आहेत ना, आणि त्याला जास्तीचं वरखत नसल्यामुळं आणि आम्ही त्याला कोंबड खत टाकलेलं होतं. कोंबड खत टाकलेलं असल्यामुळे एकदम छान असे टोमॅटो, मिरची आणि वांग्याचे पण रोपं एकदम भारी झालेले होते. आणि मला औषध मारायचं होतं, पण औषध मारायला कारण पाऊस काही सुट्टी नाही देत म्हणून आम्ही औषधच नाही मारलेला. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या रानाच्या तिथून तर मेंढी जात होत्या, तर मेंढ्या जात असताना तुम्ही पाहू शकता एकदम रोड टच आमची जमीन असल्यामुळे आणि तिथल्या साईडला पूर्ण रोडवरचं दिसतं आम्हाला. तुम्ही पाहू शकता इतके जास्तीच्या मेंढी होत्या ना, तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि भेंडीला एवढ्या जास्ती भेंडी लागलेल्या होत्या, मला आज उपवासाला चालतात म्हणून घेऊन जायच्या होत्या घरी. तर आमच्याकडं पाऊस पाहू शकता तुम्ही, इतका जास्तीचा पाऊस आहे ना की पाऊस काही सुट्टीच नाही देत. त्यामुळं मग आणि असंच मला मी रानातून लवकर आले होते लिंब काढून आणि टोमॅटो हे करून, पण पाऊस इतका जास्तीचा होता ना, तुम्ही पाहू शकता पाऊस. तर पावसामुळं टोमॅटो इतके खराब झालेले आहेत ना आमचे. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि तुम्ही तुमच्याकडे पाऊस आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. असे शेतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.